मित्रांनो, तुम्ही ट्रेडिंग करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी गेम चेंजर ठरू शकतो, कारण ट्रेडिंगचा खरा चॅलेंज मार्केट समजण्यात नाही तर आपल्या स्वतःच्या सवयी समजण्यात आहे. विचार करा, तुम्ही दिवसभरात अनेक ट्रेड्स करतात, काही प्रॉफिटमध्ये, काही लॉसमध्ये, पण कधी थांबून अनालाइज केलं आहे की तुमच्या सर्वात बिगेस्ट स्ट्रेंथ आणि बिगेस्ट मिस्टेक काय आहेत? जास्तीत जास्त ट्रेडर्स आपल्या स्वतःच्या डेटातून शिकण्याची संधी मिस करतात आणि हाच प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी एंजल वन घेऊन आला आहे ट्रेडिंग इन्साइट, एक स्मार्ट data driven tool जे तुमच्या ट्रेडिंगमध्ये नेक्स्ट लेवल डिसिप्लिन आणि क्लॅरिटी आणतं. आपण सगळे चुकतो, कधी रॉंग एंट्री टायमिंग, कधी एक्झिट चुकवतो, तर कधी रिस्क मॅनेजमेंट इग्नोर करतो. पण प्रॉब्लेम असा आहे की स्ट्रक्चरल डाटाशिवाय हे समजणं कठीण होतं की आपण वारंवार कुठे स्लिप होत आहोत आणि रिझल्ट आपण पुन्हा पुन्हा त्याच चुका रिपीट करतो. ट्रेडिंग इन्साइट नेमका हाच गॅप फिल करतं. हे एक पॉवरफुल ट्रेडिंग अनालिटिक टूल आहे जे प्रत्येक ट्रेडरला प्रोफेशनल सारखं स्वतःचा परफॉर्मन्स रिव्ह्यू करण्याचा ऑप्शन देतं, ज्यात तुम्ही कस्टम डेट रेंज सिलेक्ट करून तुमचा ओव्हरऑल परफॉर्मन्स चेक करू शकता. इथे तुम्हाला मिळेल clear data, win loss ratio, risk reward ratio, P and L statement आणि चार्जेस सुद्धा. आणि जर तुम्हाला डिटेलमध्ये जायचं असेल तर प्रत्येक दिवसाचा ब्रेकडाऊन अवेलेबल आहे, ज्यात चार्टमध्ये एंट्री आणि एक्झिट पॉईंट दाखवलेले असतात, म्हणजेच प्रत्येक ट्रेडचं एक एक्सरे रिपोर्ट. आणि सगळ्यात पॉवरफुल फीचर आहे जर्नलिंग. इथे तुम्ही प्रत्येक ट्रेडच्या पुढे स्वतःचे नोट्स लिहू शकता. उदाहरण म्हणून समजून घेऊया, तुम्ही ट्रेड प्लॅन प्रमाणे घेतला किंवा फोमोमुळे घेतला, पण जर्नलिंग हे एक मिरर सारखं तुमच्या ट्रेडिंग बिहेवियरला रिफ्लेक्ट करतं, जेणेकरून तुम्ही स्वतःच्या सवयीमधून शिकू शकता. आहे की नाही भारी? म्हणूनच म्हटलं जातं, trading is just not about profit, it's about patterns. जेव्हा तुम्हाला स्वतःच्या मिस्टेक क्लिअर दिसतात तेव्हाच तुम्ही त्या करेक्ट करून कन्सिस्टंट ट्रेडर बनू शकता आणि ट्रेडिंग इन्साइट हाच अवेअरनेस निर्माण करतं. म्हणूनच आता गेस वर्कवर नाही तर डाटावर ट्रेड करा. म्हणून आत्ताच एंजल वनवर जाऊन ट्रेडिंग इन्साइट एक्सप्लोअर करा, तुमचे ट्रेड अनालाइज करा, जर्नलिंगच्या मदतीने डिसिप्लिन ट्रेडिंग जर्नी सुरू करा. आणि याची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन आणि पिन कमेंटमध्ये मिळून जाईल. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या ट्रेडर मित्रांपर्यंत शेअर करा.
Investments in securities market are subject to market risks. Read all the related documents carefully before investing.